जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसतायत. बारामतीचा फैसला आजच्या सभेनेच या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे या मंचावर जी शक्ती बसलेली आहे, जिंकण्याकरता 7-8 लाख मतं लागतात, पण या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर 12-15 लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. बरं, वहिनी तर आहेतच, पण मागच्या वेळेस नंबर 2च्या उमेदवार कांचनताई कुल आहेत, नंबर 3चे उमेदवार नवनाथ पडळकर आहेत, त्यामुळे सगळेच या ठिकाणी आहेत. आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील.
लेक ही जवळची असते, मात्र सून ही बाहेरून आलेली असते म्हणून ती परकी असते, असं काहीसं लाजीरवाणं विधान करून sharad pawar यांनी नको तो वाद ओढवून घेतलेला आहे. मात्र DEVENDRA FADANVIS यांनी आत्मविश्वासानं सांगितलेलं आहे की यंदा सुनबाई लोकसभेमध्ये नक्कीच जाणार आहेत. म्हणजेच काय, baramati लोकसभा मतदारसंघातून यंदा सुनेत्रा पवार यांचा विजय निश्चित झालेला आहे. बारामतीकरांचं म्हणणं सुद्धा हेच आहे. अनेक मतदार उघडपणे बोलत आहेत की सुप्रिया सुळे यांनी आमच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवलेला नाहीये. एवढं सगळं असतानाही आम्ही पातळी सोडून टीका करणार नाही असं जाहीर सभेतून बोलणाऱ्या सुप्रिया सुळे धडधडीतपणे सुनेत्रा पवार यांचा अवमान करण्याची संधी सोडत नाहीत. आपल्या भाषणातून सुप्रिया सुळे म्हणतात की तुम्हाला संसदेमध्ये बोलणारा उमेदवार हवा आहे की कॅन्टीनमध्ये बसणारा? थोडक्यात काय, तर सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की सुनेत्राताईंना भाषण करता येत नाही. तर सुप्रिया सुळे, तुम्ही एकदा स्वतःचे भाषण नीट बघत चला, तुम्हाला सुद्धा जाणवेल की तुम्ही सुद्धा अनेकदा नको त्या गोष्टी बोलून जाता आणि संसदेमध्ये बाकं वाजवत फक्त बडबड करणे म्हणजेच काम करणे नसतं. तुमचा 68% निधी जो तुम्हाला केंद्र सरकारकडून मिळाला होता गेल्या 5 वर्षांमध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी, तो तुम्ही काम न केल्याने परत गेलेला आहे. असो, तुमच्या याच वागण्यामुळे तुमचा पराभव निश्चित झालेला आहे आणि हीच गोष्ट DEVENDRA FADANVIS यांनी आपल्या भाषणातून ठसठशीतपणे सांगितलेली आहे. मित्रांनो, सुनेत्रा पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, त्या निमित्ताने त्यांच्या प्रचारासाठीचा नारळ फोडण्यात आला आणि तेव्हा उपस्थित मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि जनतेला आपल्या प्रचार सभेतून DEVENDRA FADANVIS यांनी आवाहन करताना विश्वास सुद्धा दिला की यंदा सुनबाई म्हणजेच सुनेत्रा पवार या baramati लोकसभा मतदारसंघातून नक्कीच निवडून येणार आहेत आणि लोकसभेमध्ये जाणार आहेत. मित्रांनो, बघूया DEVENDRA FADANVIS आपल्या भाषणामध्ये काय बोलत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या या अतिविशाल सभेमध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, महाराष्ट्राचे अत्यंत धडाडीचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारजी, माननीय रामदास आठवलेजी, माननीय प्रफुल्ल पटेलजी, चंद्रकांत दादा पाटीलजी, नीलमताई गोरे, या ठिकाणी खऱ्या अर्थानं बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या, बरोबर आहे ना, बाहेरच्या नाही, बारामतीकरांच्या मनामनातील सुनबाई असलेल्या सुनेत्राताई पवार, पुण्याचे आपले मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव अण्णा तापकीर, राहुलदादा कुल, दत्ता मामा भरणे, कांचनताई कुल, सिद्धार्थ शिरोळे, माधुरीताई मिसाळ, चेतनजी तुपे, दिलीपजी मोहिते, सुनीलजी टिंगरे, विकासजी महात्मे, हर्षवर्धनजी पाटील, प्रदीपदादा रावत, आनंदजी परांजपे, विजयजी शिवतारे, रुपालीताई चाकणकर, शरदजी ढमाले, अशोकजी टेकवडे, बापूजी पठारे, वासुदेव नाना काळे, धीरजजी घाटे, नवनाथजी पडळकर, रमेशजी थोरात, जालिंदरजी कामटे, प्रवीणजी माने, बाबा जाधवराव, प्रदीप गारटकर, रमेश बाप्पू कोंडे, दिगंबरजी दुर्गाडे, बाबा जगदाळे, परशुराम वाडेकर, केशवराव जगताप, बाळासाहेब गावडे, राजेश पांडे, रंजन काका तावरे, दौलत नाना शितोळे, कांचनताई कुल, दीपक मानकर, कुलदीप कोंडे, ज्यांनी आत्ताच प्रवेश केला ते कुलदीप कोंडे, सचिन खरात, बाबासाहेब चांदोरे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, SHIVSENA, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, मनसे, रासप, रयत क्रांती, आरपीआय कवाडे गट, दलित पॅन्थर, जय मल्हार क्रांती संघटना या सगळ्या संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, कोणाचे नावं सुटले असतील तर क्षमा मागतो, आणि प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसतायत.
बारामतीचा फैसला आजच्या सभेनेच या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे या मंचावर जी शक्ती बसलेली आहे, जिंकण्याकरता 7-8 लाख मतं लागतात, पण या मंचावर बसलेल्या बारामतीच्या नेत्यांची गोळाबेरीज केली तर 12-15 लाख मतं तर या मंचावरच बसलेले आहेत. त्यामुळे आता बारामतीला कोणी थांबवू शकत नाही, वहिनींना कोणी थांबवू शकत नाही. बरं, वहिनी तर आहेतच, पण मागच्या वेळेस नंबर 2च्या उमेदवार कांचनताई कुल आहेत, नंबर 3चे उमेदवार नवनाथ पडळकर आहेत, त्यामुळे सगळेच या ठिकाणी आहेत. आता केवळ आपल्याला बारामतीमध्ये घरोघरी जनतेपर्यंत पोचून त्यांना मतदान केंद्रावर आणायचं आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं एक नवा इतिहास घडेल आणि सुनबाई दिल्लीला जातील, जातील म्हणजे जातील. आपण सगळ्यांनी बघितलं, अजित दादांनी या बारामतीच्या क्षेत्रामध्ये गेले 25-30 वर्ष सातत्याने मेहनत केली, विकास केला, माणसं जोडली. आज ज्या विकासाचं चित्र आपल्याला दाखवलं जातं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा हा अजितदादांचा आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलोय, ही लढाई पवार साहेब वर्सेस दादा अशी नाही. ही लढाई या ठिकाणी सुनेत्राताई वर्सेस सुप्रियाताई अशी नाही, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या ठिकाणी देशाचा नेता कोण होईल, कोणाच्या हातामध्ये आम्ही bharat देश देऊ याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. या निवडणुकीने पवार साहेब, सुप्रियाताई हे नेते बनणार नाहीत किंवा या निवडणुकीने अजितदादा उपमुख्यमंत्र्याचे काही केंद्रामध्ये जाणार नाहीत. या निवडणुकीमध्ये केवळ एवढंच पाहायचं आहे, बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या बाजूने उभा राहतो की राहुल गांधींच्या बाजूने उभा राहतो. बघा, या ठिकाणी दोनच पर्याय देशामध्ये पाहायला मिळतात. एक आपल्या एनडीएचे महायुतीचे पर्याय, आपले विकास पुरुष, देशाचे नेते, जगामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय नरेंद्र मोदीजी, मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती, एकनाथरावजी शिंदे असतील, दादा असतील, हे सगळे पक्ष मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय. आणि दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरेजी असतील, sharad pawar साहेब असतील किंवा इतर सगळे त्यांच्या आघाडीचे लोक आहेत. या ठिकाणी दोनच पर्याय आहे. कुठलंही मत घड्याळावर मिळो, धनुष्यबाणावर मिळो किंवा कमळावर मिळो, ते मत नरेंद्र मोदीजींना जातं. आणि दुसरं कुठलंही मत ते तुतारीवर पडो का पंजावर पडो का मशालीवर पडो, ते राहुल गांधींना जातं. आता तुम्हाला बारामतीकरांना निर्णय करायचा आहे, मोदीजींना मत द्यायचंय की राहुल गांधींना मत द्यायचं आहे, विकासाला मत द्यायचं आहे की विनाशाला मत द्यायचं आहे, हा निर्णय तुम्हाला करायचा आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये वेगवेगळे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होईल, वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न होईल, पण या कुठल्याही गोष्टींनी विचलित होण्याचं कारण याकरता नाहीये की या निवडणुकीमध्ये मोदीजींना आपल्याला मतदान करायचं आहे. देशामध्ये मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेला विकास आपण बघितला. देशातल्या 20 कोटी लोकांना झोपडीतून पक्क्या घरात आणणारे मोदीजी, 55 कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय देणारे मोदीजी, 50 कोटी लोक ज्यांच्या घरी चुलीवर स्वयंपाक व्हायचा त्यांना गॅस देणारे मोदीजी, 60 कोटी लोक ज्यांच्या घरच्या महिलांना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवणारे मोदीजी, 50 कोटी लोक ज्यांना त्या ठिकाणी रोग झाला तर इलाज कुठून करायचा असा प्रश्न होता, त्यांच्यापर्यंत आयुष्यमान भारतच्या माध्यमातून इलाज पोचवणारे मोदीजी. या देशामध्ये 80 कोटी लोकांना 2020 पासनं मोफत राशन देणारे मोदीजी, आमच्या तरुणाईला मुद्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी बिना तारण आणि बिना गॅरंटीचं लोन देणारे मोदीजी, 50 कोटीपेक्षा जास्त तरुणाईला लोन मिळालं आणि सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये 30 कोटी आमच्या माता भगिनी, महिला आमच्या बहिणी आहेत, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे मोदीजी. या देशामध्ये बचत गटांचं एक मोठं आंदोलन उभं करून 85 लाख बचत गटांना 8 लाख कोटी रुपये देणारे मोदीजी. या देशातल्या आमच्या दलित समाजामध्ये उद्योजक तयार झाले पाहिजेत म्हणून प्रत्येक बँकेला तुमच्या प्रत्येक ब्रँचमधनं दलित समाजाच्या तरुणांना लोन द्यावंच लागेल आणि दिलं नाही तर तुमच्या बँकेचा लायसन्स रद्द होईल असं सांगून या देशामध्ये दलित उद्योजक तयार करणारे मोदीजी. आमचे 12 बलुतेदार ज्यांनी पारंपरिक व्यवसाय केला त्यांचा व्यवसाय वाढला पाहिजे, त्यांना मदत मिळाली पाहिजे, त्यांच्या भावी पिढ्यांना आधुनिकतेनं व्यवसाय करता आला पाहिजे म्हणून या ठिकाणी 30,000 कोटी रुपयाची योजना आणणारे आपले मोदीजी आणि आमच्या आदिवासी समाजाच्या उत्थानाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना आणणारे मोदीजी. आज समाजाच्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी मोदीजींनी ज्या प्रकारे एक मदत केली आहे, समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि खऱ्या अर्थानं दीन दलित, गोरगरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. आणि हे सगळं करत असताना मोदीजींनी सांगितलं, पिछले 10 साल तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये एक बदललेला bharat आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक मजबूत bharat, जो bharat संरक्षित आहे, ज्या भारताकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकत नाही, अशा भारताच्या निर्मितीची ही निवडणूक आहे. ही गल्ली बोळातली निवडणूक नाही आहे बंधू भगिनींनो. या देशाची सुरक्षा कोण करू शकतं, गरिबाचा विकास कोण करू शकतं, देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कोण तयार करू शकतं, या सगळ्या गोष्टींचा फैसला करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून मी बारामतीकरांना एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे, अजितदादा, आम्ही सगळे मिळून एक मजबूत सरकार देतो आणि आमच्या सोबत आमच्या डोक्यावर मोदीजींचा हात आहे, मोदीजींचा आशीर्वाद आहे, केंद्र सरकारची साथ आहे. आणि त्याच वेळी बारामतीतून देखील तुम्ही 400 पार मध्ये बारामतीचा प्रतिनिधी पाठवला तर मला विश्वास आहे की बारामतीच्या विकासाच्या प्रयत्नांना या ठिकाणी मोठी मदत मिळेल. आणि म्हणून फार वेळ आपला घेणार नाही, एवढीच विनंती करतो.
आपण सगळ्यांनी घड्याळाची बटन दाबायची आहे. घड्याळाची बटन दाबली की वोट सुनेत्रा ताईंना मिळेल, पण त्याच वेळी वोट मोदीजींना देखील मिळेल. मोदीजींना मतदान करण्याकरता सुनेत्रा ताईंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुप्रिया सुळे एकीकडे असं म्हणतात की सुनेत्रा वहिनी या माझ्या आईप्रमाणे आहेत. अहो, त्या जर तुमच्या आईप्रमाणे आहेत तर मग तुम्ही त्यांचा अपमान का करता बरं? आपल्या आईचा कुणी अपमान करतं का? म्हणूनच तुम्हाला मानभावी स्त्री म्हटलं जातं बरं का. तुमच्या ओठात एक असतं, तुमच्या पोटात एक असतं, तुमच्या मेंदूत भलतंच काहीतरी चालू असतं आणि तुमची कृती काहीतरी वेगळीच असते. शेवटी पवारांची कन्या ना हो, वडिलांचे गुण येणारच ना लेकीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? DEVENDRA FADANVIS यांनी जो आत्मविश्वास दाखवला की यंदा सुनेत्रा पवार या निवडून येणार आहेत baramati लोकसभा मतदारसंघातून, यावर आपलं काय मत आहे? सुप्रिया सुळे पडणार हे तर आता अनेक जण उघडपणे बोलत आहेत. किंबहुना आमच्या अनेक व्हिडिओंच्या कमेंट्समध्ये लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की किमान एकदा तरी सुप्रिया सुळे यांचा पराभव होणं गरजेचं आहे आणि तो यंदा झाला तर अनेकांना मनापासून आनंद होणार आहे. काय वाटतंय मित्रांनो? सुप्रिया ताई तर बोललेले आहेत, रामकृष्ण हरी वाजणार तुतारी. सुनेत्रा ताईंचा जर विजय झाला तर आपणही म्हणूया रामकृष्ण हरी आता नांदा जरा सासरी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.